नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहे नायलॉनचा साबुदाणा कसा बनवायचा. याची बनवायची एक सोपी पद्धत मी आज तुम्हाला सांगणार आहे. नायलॉनचा साबुदाणासुद्धा घरी खूप सोप्या पद्धतीने खूप झटपट बनवू शकतो, हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि असा छान भरपूर फुलणारा साबुदाणा कसा बनवायचा, नायलॉनचा साबुदाणा कसा बनवायचा ते आज मी इथे दाखवणार आहे. एकदम झटपट होते, काही जास्त त्याला परिश्रम आपल्याला घ्यावे लागत नाही. तेव्हा Trupti's Food या माझ्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. नायलॉनचा साबुदाणा बनवण्यासाठी मी इथे एक कप जाडावाला साबुदाणा घेतला आहे. बारीक साबुदाणा नाही घ्यायचा, जाडाच साबुदाणा घ्यायचा आहे. तो आधी मी स्वच्छ करून घेतला होता, साफ करून, आणि आता आपण त्याला दोन पाण्याने छान धुवून घेऊया. साबुदाण्याला दोन पाण्याने धुवून त्यातली सगळी डस्ट आपण काढून टाकूया. आणि पूर्ण पाणी मी साबुदाण्यातनं इथनं दोन वेळा धुवून पूर्ण पाणी मी काढून टाकलं आहे. आता बघूया मी पाणी किती घालते आहे. तर एक कप साबुदाण्याला मी इथे एक कप पाणी घेतलं आहे, परंतु आपल्याला पाणी इथे कमी टाकायचं आहे, कारण साबुदाणा खूप चिकट नाही झाला पाहिजे, तो फुगल्यानंतर मोकळा मोकळा राहिला पाहिजे. म्हणून एक कप पूर्ण पाणी मी इथे घालत नाही आहे. जेमतेम साबुदाणा डुबेल, हा पूर्ण साबुदाणा डुबेल इतकंच आपल्याला पाणी घालायचं आहे. एक कपातनं मी एवढं पाणी शिल्लक ठेवलेलं आहे. पाणी इथे अजिबात जास्त वापरायचं नाही आहे. आणि याला रात्रभर चांगलं भिजत ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता साबुदाणा मोकळा मोकळा तर झाला आहे, पण चिकट अजिबात नाही झाला आहे. तो चांगला फुगला आहे, तो दबत आहे छान, बघू शकता, पण तो असा मोकळा मोकळा झाला आहे, असा झाला पाहिजे. तर आता इथे मी एक मोठी चाळणी घेतली आहे आणि त्या चाळणीमध्ये हा साबुदाणा काढून घेत आहे. तर या साबुदाणा खूप जाडी थर नाही बनवून घ्यायचा इथे, जाडा थर जर झाला तर साबुदाणा व्यवस्थित शिजणार नाही. इतका साबुदाणा आपण शिजवू शकतो या चाळणीमध्ये. याआधी मी पाच मिनटं आधी हे पाणी इथे गरम करायला ठेवलं होतं. तर आता हे पाणी गरम झालेलं आहे, उकळण्याच्या कंडिशनमध्ये आहे. यावेळेस आपण ही चाळणी जी आहे ना साबुदाण्याची, याच्यावर ठेवून घेऊया आणि याला व्यवस्थित असं इक्वल पसरवून घेऊ आणि मग झाकून ठेवू. आणि याला कंप्लीट घड्याळ लावून तुम्ही दहा मिनटंच फक्त वाफवायचं आहे, दहा मिनटाच्या वर नाही वाफवायचं, नाही तर तो खूप चिकट होऊन जाईल. ऑलरेडी हा चिकट झाला आहे. आता तुम्हाला असं वाटेल हा साबुदाणा मोकळा कसा होणार, तर याच्यासाठी माझ्याकडे एक खूप सोपी ट्रिक आहे हा चिकट साबुदाणा मोकळा करण्यासाठी. तर ते कसं करायचं बघूया. इथे एक मोठी थाळी म्हणजे परात घेतली आहे मी आणि दोन बॉटल थंड एकदम चिल्ड थंड पाणी घ्यायचं आहे. आणि आपण जे चळणीमध्ये साबुदाणा शिजवला आहे किंवा वाफवला आहे तो केअरफुली इथे मोठ्या थाळीमध्ये आपण ठेवून घेऊ, परातीमध्ये ठेवून घेऊ आणि त्याच्यात फटकन आपण थंड पाणी ओतू. एकदम ही प्रक्रिया खूप पटपट करायची आहे आपल्याला. आणि सुरुवातीला साबुदाणा गरम असतो तर एकदम हात नाही लावायचा, चमच्याच्या साहाय्याने मी याला थोडंसं मोकळं करून घेत आहे.
आणि थोडासा हा थंड झाला की मग आपण याला हाताने मोकळं मोकळं करायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही. तर जे दुसरी बॉटल पण मी पटकन यात ओतून घेत आहे, थंड एकदम चिल्ड पाणी आहे ते. आणि आता तुम्ही इथे बघू शकता की आपला साबुदाणा बिलकुल मोकळा मोकळा होत आहे. एक एक दाणा याचा मोकळा होणार आहे एकदम व्यवस्थितपणे. मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन आला असाल तर माझं चॅनल Trupti's Food नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, तेव्हा नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल माझ्या नवीन व्हिडिओची. तर इथे तुम्ही बघू शकता दाणा दाणा आपला मोकळा होत आहे व्यवस्थित. हा दाणा आता मोकळा झालेला आहे. इथे साबुदाणा अगदी चिकट अजिबात लागत नाही आहे आणि शिजला पण आहे, ट्रान्सपरंट पण झालेला आहे. तर असा आपला हा व्यवस्थित मोकळा झालेला साबुदाणा आपण आता यातलं पाणी काढून घेऊया. आपण इथे परातच ठेवली, त्याच्यामुळे आपल्याला हे पाणी काढून घेणं खूप सोपं जाईल. बस हे पाणी आपल्याला इथे निथळून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. साबुदाण्यातनं पाणी वेगळं करून घ्यायचं आहे आणि मग हा साबुदाणा आपल्याला उन्हामध्ये वाळत घालायचा आहे. बघा एकदम मोकळा मोकळा झालेला आहे हा साबुदाणा. पाणी मी व्यवस्थित निथळून घेत आहे आणि आता कडकडीत उन्हामध्ये याला आपण वाळत घालूया. त्याच्यासाठी मी इथे बाहेर उन्हामध्ये प्लास्टिक पसरवलं आहे. खाली एक सतरंजी आहे आणि त्याच्यावरती हे प्लास्टिक टाकलेलं आहे. तर याच्यावरती हा साबुदाणा आपण अशा पद्धतीने मोकळा मोकळा टाकून घेऊया उन्हामध्ये. जितका पॉसिबल होईल तितका आपण त्याला मोकळं टाकूया. काही काही दाणे चिपकून जातात, पण ते तळल्यानंतर पण आपण त्याला वेगळं करू शकतो. तर आपण घरगुती पद्धतीने हा नायलॉनचा साबुदाणा इथे खूप व्यवस्थित बनवू शकतो अशा पद्धतीने. तर आता याला दिवसभर मी उन्हात ठेवला आहे आणि मग संध्याकाळी तुम्ही बघू शकता ह्या प्लास्टिकपासून साबुदाणा वेगळा होत आहे आणि आपला नायलॉनचा साबुदाणा इथे तयार होत आहे. तसा हा अजून ओला आहे, याला आपल्याला अजून दोन दिवस कडकडीत ऊन द्यायचं आहे. दोन दिवस ऊन दिल्यानंतर तुम्ही बघू शकता आपला नायलॉनचा साबुदाणा इथे बिलकुल तळण्यासाठी तयार झालेला आहे. एकदम पांढरा शुभ्र आणि छान ट्रान्सपरंट असा आपला नायलॉनचा साबुदाणा दिसत आहे. तर चला फटाफट याला आपण तळून घेऊया. तेल छान कडकडीत गरम केलं आहे आणि तुम्ही बघू शकता इथे किती छान फुलत आहे साबुदाणा. तर घरगुती पद्धतीने आपला हा नायलॉनचा साबुदाणा आपण तयार केलेला आहे. खूप चविष्ट लागतो. याचा चिवडा उपासासाठी खूप छान होतो. याला आपण नंतर मीठ वगैरे लावून उपासासाठी खाऊ शकतो. तर हा नायलॉनचा साबुदाणा इथे आपला छान तळून तयार झालेला आहे. तर ही सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा मैत्रिणींनो. आणि उन्हाळी वाळवणामध्ये तुम्ही हा नायलॉनचा साबुदाणा घरच्या घरी तयार करू शकतात. खूप हायजीन पद्धतीने आपण याला तयार करून खाऊ शकतो. तर अशाच नाविन्यपूर्ण रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलवरती नेहमी व्हिजिट देत राहा. अशा पद्धतीने आपण नेहमी भेटत राहू. आणि असा हा खुसखुशीत आमचा नायलॉनचा साबुदाणा इथे तयार झालेला आहे. याचा चिवडा मी आता बनवणार आहे आणि उपासासाठी हा खाणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान हा फुललेला आहे आणि खुसखुशीत झालेला.